अमरावतीतील गणेशोत्सवाचा सोहळा नेहमीच वैभवशाली असतो. यंदाही अमरावतीचा राजा हरिओम गणेशोत्सव मंडळाने आपल्या विसर्जन मिरवणुकीत भक्तांना अविस्मरणीय अनुभव दिला. रामपुरी कॅम्प येथून निघालेल्या या मिरवणुकीने संपूर्ण परिसरात भक्तिमय ओतप्रोत करून टाकला. विविध धार्मिक व सांस्कृतिक झाक्या, पारंपरिक पोशाखातील पदाधिकारी आणि उत्साहाचं सामील झालेले उज्जैनचा बँड पथक यामुळे या सोहळ्याचे वेगळेपण ठरले आहेत. शिस्तबद्ध आणि भक्तिभावाने झालेल्या विसर्जनाने अमरावतीतील गणेशोत्सवाचा वैभवशाली अध्याय संपन्न झाला.
amravati शहरातील रामपुरी कॅम्प परिसर आज गणपती बाप्पाच्या जयघोषाने दुमदुमून गेला. अमरावतीचा राजा हरिओम गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. या मिरवणुकीत उभारण्यात आलेल्या झाक्यांमध्ये अंबा माता, एकविरा माता, संत गजानन महाराज, उज्जैनचे महाकालेश्वर आणि साई झुलेलाल या देखाव्यांचा समावेश होता. भाविकांनी या देखाव्यांचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. विशेष आकर्षण ठरले ते उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराचे पारंपरिक भस्म रमैया ढोल खंजिरी वादन. दररोज उज्जैनमध्ये महाकालेश्वर मंदिरात होणाऱ्या भस्म आरतीचे स्वरूप अमरावतीतील भक्तांना अनुभवायला मिळाले. या भव्य मिरवणुकीत मंडळाचे सर्व पदाधिकारी एक समान पारंपरिक वेशभूषेत सज्ज झाले होते. विसर्जन मिरवणुकीदरम्यान गणपती बाप्पांचा दुग्धाभिषेक आणि भव्य महाआरती करण्यात आली. भाविकांनी टाळ, ढोल, बँड पथक आणि घोषणांनी बाप्पाला निरोप दिला. यामुळे विसर्जन सोहळ्याला वेगळाच दिव्य आणि आध्यात्मिक स्वरूप आले.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल। बाबा महाकाल की नगरी उज्जैन से पधारे हम बस समय भक्त मंडल, जो बस समय या भक्त मंडल के नाम से फेमस है उज्जैन में, जो शाही सवारी, जो सावन की सवारी में हमारा यंत्र वाद्य यंत्र लगता है, उसमें हमारी प्रस्तुति मिल देते हैं। हम हमारे सभी वाद्य यंत्र होते हैं, डमरू वगैरह बजाते हैं, जिससे बाबा महाकाल प्रसन्न हो। बाबा महाकाल का वाद्य यंत्र बहुत प्रसिद्ध है। बाबा का यंत्र है तो फिर बहुत प्रसिद्धि होगा वो तो।
क्या और भी जो है ये बजाते समय भक्तों में और रमैया भक्तों में खासकर एक अलग उत्साह होता है। उनके उनके जो बोल होते हैं, उनके जो चेहरे की जो कलाकृतियाँ होती है, वो एक खुशी महाकाल की रहती है.
देखो देखो, हमारा मंडल का नाम है श्री भस्म रमैया. भस्म जो बाबा महाकाल को चढ़ती है वो भस्म रमैया, रमैया नर जो उस धुन में रम जाते हैं उसे रमैया बोलते हैं. तो रमने के बाद तो ये धुन सुनने के बाद तो हमारे जो भक्तजन है वो सुन के वो आनंद में हो जाते हैं. आप भी आनंद में हो गए होंगे अभी सुनते.
क्या कहेंगे amravati के लोगों को उज्जैन आने के लिए?
उज्जैन सभी amravati भक्तजनों से मेरा एक आग्रह है कि बाबा की बाबा महाकाल की भस्म आरती में पधारे और एक सुबह की भस्म आरती के आनंद लीजिए.
अमरावतीचा राजा हरिओम गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जनाने पुन्हा एकदा दाखवून दिलं की गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नाही, तर सामाजिक ऐक्य आणि परंपरा याचा भक्तिभावाचा मिलाफ आहे. आकर्षक झाक्या, शिस्तबद्ध मिरवणूक आणि भक्तिभावाने सजलेली महाआरती यामुळे अमरावतीच्या गणेशोत्सवाचा अविस्मरणीय तेज लाभला आहे.